लाईफलाईन मानली जाणारी बेस्ट जी आहे ते गेल्या तीन दिवसापासून बंद आहे. बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात संप साकारलेला आहे आणि आता कर्मचाऱ्यांबरोबर महिला देखील आहे त्या सामील झालेल्या आहेत. बघू शकता वडाळा डेपोच्या बाहेरची दृश्य आहेत आणि यामध्ये पुरुष आहेत, पुरुषांबरोबर आता महिला देखील आता सहभागी झालेल्या आहेत. मात्र काय नेमक्या मागण्या आहेत, महिलांनी काय नोटिसा दिला होता, त्याच्यामुळे हा सगळा आक्रोश आहे मोठा पाहायला मिळतो. काय सांगाल, कशा पद्धतीचं तुम्हाला काय नोटीस दिली होती?
आपल्याला नोटीस दिली होती की अ, तुम्ही अ, म्हणजे कामगार कामावरती हजर नाही आहेत, रुजू नाही आहेत म्हणून रूम खाली करा म्हणून रूम खाली करा. तर असं कसं होऊ शकतं रूम खाली करा? जोपर्यंत आपली नोकरी आहे तोपर्यंत आपल्याला तो अधिकार आहे की आपल्या नोकरी असेपर्यंत आपल्या त्या रूममध्ये राहायचं. आणि स्ट्राईक जो केलाय, आता जे केलंय ते सुद्धा आमच्या अधिकारासाठी केलंय. जर का वेळेवर टायमावरती पेमेंट मिळत नसेल तर आम्ही लाईट बिल कसं भरणार? पंधरा तारखेला पेमेंट होत असेल आणि एक दोन तारखेला लाईट बिल भरायचं असेल तर आम्हाला शक्य होत नाहीये. एक व्यक्ती कमवणार, आम्ही हाऊस वाईफ आहोत, तर हे आम्हाला शक्य होणार नाही ना.
तुम्ही काय सांगाल, पेमेंट स्लिपवर येणारी पगार आणि तुम्हाला हातात मिळणारी पगार बरोबर आहे का?
हा, नाही नाही, पेमेंट स्लिपवर आम्हाला पस्तीस हजार येतो आणि हातात आमच्या दहा ते बारा हजार रुपये फक्त आमच्या हातामध्ये येतात. कसं आम्ही घर चालवणार ना दहा बारा हजारात? आज ह्यांना लाख लाख रुपये पगार पुरत नाही. आज आम्ही दहा बारा हजारात दोन मुलं, त्यांचे शिक्षण, आज आमचे औषधं, गोळ्या, त्यांचे खर्च कसा आम्ही चालवणार? हा.
तुम्ही तू पण आलेली आहेस, काय सांगशील, काय वाटतंय?
माझं हेच म्हणणं आहे की जे काय आम्हाला पण बी एम सीमध्ये पण विलंकन करावे आणि आमचे पगार हे वाढ करावी, हीच माझी इच्छा आहे. बी एम.
एकंदरीत पगार आहे तो जर वेळेवर मिळत नाहीये तोपर्यंत अशाच प्रकारचं हे जे आंदोलन आहे ते करत जाणार आहे आणि त्यामुळे कुठेतरी आजच्या बैठकीत सुद्धा हा तोडगा निघतोय की नाही हेच पाहणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत सोबत गणेश कवडे, झी मीडिया, Mumbai.